भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महानत्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव झालं होतं संसाराचं वाटोळं दारू पायी, पण मिळाली समाधानी फक्त एका भगवंताच्या ठाई. माझे नाव अमर चैतरामजी दिघोरे आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव, मार्गात येण्याचे कारण व मला मार्गात आलेला अनुभव सादर करीत आहे. माझ्या परिवारात मी, माझ्या दोन बहिणी, आई, वडील, आजी आणि आजोबा होते. माझे वडील मछली पकडायला बाहेरगावी जात होते. ते वर्षातून एकदा किंवा दोनदाच घरी यायचे. त्यामुळे आम्हाला वडिलांचे प्रेम खूप कमी मिळाले. तसेच माझे वडील खूप दारू प्यायचे. ते जेव्हा घरी यायचे तेव्हा त्यांच्या जवळचे पैसे संपेपर्यंत ते दारू प्यायचे आणि पैसे संपले की आईला पैसे मागायचे. आई मजुरी करून आमचे पालन करीत होती, त्यामुळे आईकडे सुद्धा पैसे उरत नव्हते. पैसे शिल्लक नव्हते म्हणून आई त्यांना पैसे देऊ शकत नव्हती. त्यामुळे माझे वडील आईला खूप मारायचे. अशा प्रकारे रोज आमच्या घरी भांडण व्हायचे. तेव्हा मी इयत्ता सातव्या वर्गामध्ये शिकत होतो. माझ्या वडिलांना घरून पैसे नाही मिळाले की ते घरातील कोणतीही वस्तू विकत होते. ते एवढी दारू पीत होते की कुठे पण होऊन राहत होते. त्यांना दारूसोबतच बाहेर बाधा लावण्यात आली होती. वडिलांना आम्ही रोज आणायला जायचो आणि आम्ही त्यांना घरी आणले की ते आम्हाला, आईला आणि आजी आजोबांना सुद्धा खूप मारायचे. दररोज आम्हाला झोपेतून उठवून कधी पण मारायचे. आमच्यासाठी काय रात्र आणि काय दिवस. माझी मोठी ताई इयत्ता दहावी वर्गामध्ये शिकत होती, पण अशा परिस्थितीमुळे तिचा अभ्यास होत नव्हता. आई आम्हाला घेऊन दुसऱ्यांच्या घरी झोपायला नेत होती, कारण जर आम्ही घरी झोपलो तर वडील रात्री उठून पैशांसाठी आम्हाला मारहाण करायचे. या कारणाने रात्री आम्ही आपल्या म्हशीच्या किंवा शेळीच्या गोठ्यात झोपून कशीतरी रात्र काढायचो. एवढेच नाही तर आम्ही धानाच्या कोठरीत सुद्धा झोपून दिवस काढले. एक दिवस घरी खूप भांडण झाले. त्यामुळे आई आम्हाला घेऊन दुसऱ्यांच्या घरी झोपायला गेली. माझे वडील खूप दारू पिऊन आले आणि घरच्या अंगणात पडले. आम्ही तेव्हा त्यांना दुसऱ्यांच्या घरून बघत होतो, पण आम्ही उचलून घरी नेऊ शकत नव्हतो.
कारण ते आम्हाला मारतील याची खूप भीती वाटत होती. आम्हाला वाटले की ते दररोजप्रमाणे उठून घरी जातील. ते पावसाळ्याचे दिवस होते आणि त्या दिवशी खूप पाऊस आला. तेव्हा ते तेथेच होऊन होते. पूर्ण पाऊस त्यांच्या शरीरावर गेला आणि जेव्हा आम्ही सकाळी उठलो तेव्हा वडील परमेश्वरात विलीन झाले होते. यामुळे आमच्या घरी खूप मोठे दुःख कोसळले. काही दिवसानंतर आईची प्रकृती सुद्धा खूप खराब होऊ लागली. आईच्या उपचारासाठी भरपूर डॉक्टरी उपचार केले, पण आईची प्रकृती काही ठीक होत नव्हती. आम्ही सगळे आईवरच अवलंबून होतो. त्यामुळे आमच्यावर उपाशी राहायची वेळ आली होती. त्यावेळी आमच्या गावी एक वैद्य होते. त्यांनी माझ्या वडिलांना उठवून दुसऱ्या लोकांच्या शरीरावर लावले होते. त्यामुळे आम्ही खूप घाबरायचो की जर आम्हाला लावलं तर काय होईल? आईच्या प्रकृतीला आराम होत नव्हता. मी इयत्ता आठवीमध्ये शिकत असतानाच परिवाराची सर्व जबाबदारी उचलली. मी बेलदारी कामावर पन्नास रुपये रोजीने मजुरी करायला जाऊ लागलो. आठवड्यातून तीन दिवस शाळेत तर तीन दिवस कामावर जाऊ लागलो. पण हे कधीपर्यंत चालणार होते? मला माझे शिक्षण पूर्ण करायचे होते. म्हणून आम्ही परमात्मा एक मार्गात प्रवेश करण्याचे ठरविले. माझे काका या मार्गात असल्यामुळे आम्हाला या मार्गाबद्दल आधीपासूनच थोडीफार माहिती होती. त्यानंतर माझे काका आम्हाला साकोली या गावी राहत असलेले मार्गदर्शक स्व. श्री सार्वे बाबूजी यांच्याकडे घेऊन गेले. त्यांच्यामार्फत आम्ही या मार्गात प्रवेश केला. त्यानंतर मार्गदर्शकांनी आम्हाला दिलेल्या कार्यानुसार तीन, सात, अकरा आणि एकवीस दिवसांचे कार्य दिले. आम्ही कार्य सुरू केले आणि काही दिवसानंतर माझ्या आईची प्रकृती पूर्णपणे बरी झाली व आम्ही सुखी समाधानी झालो. मला मार्गात आलेले अनुभव सांगू इच्छितो. मार्गात आल्यानंतर मी आणि माझा मित्र दोघेही सायकलने जात असताना आम्हाला मागून कारने धडक दिली. आम्हा दोघांचा मोठा अपघात झाला होता. त्या अपघातामध्ये मला आणि माझ्या मित्राला खूप शारीरिक इजा झाली होती. आम्ही रुग्णालयामध्ये आठ दिवस I C U मध्ये भरती होतो. आमचे वाचणे खूप कठीण होते, कारण माझ्या डोक्यात रक्त गोठला होता आणि मला रक्ताच्या उलट्या होत होत्या. माझ्या उपचारासाठी खूप खर्च आला, पण माझी प्रकृती काही ठीक होत नव्हती. शेवटी एका भगवंताच्या तीर्थाने आणि ज्योतीच्या तेलाने माझ्या डोक्याच्या तसेच छातीच्या माराला आराम झाला.
डॉक्टरांनी सांगितले होते की छातीला आणि डोक्याला ताण देऊ नको, म्हणून मी सतत आठ दिवस I C U मध्ये असताना मला चैन पडत नव्हते, कारण मी रिसेप्शनचे प्रोग्राम घेतले असून पैसे ॲडव्हान्स घेतले होते. माझ्या मनात भगवंतावर श्रद्धा आणि एवढा विश्वास होता की जे डॉक्टर यांच्या औषधाने झाले नाही ते माझ्या बाबांच्या तीर्थाने करून दाखविले. माझा जो मित्र होता त्याला बाहेरबाधा होती आणि अपघात झालेल्याच दिवशी त्याची मृत्यू निश्चित होती, पण माझ्यासोबत बाबांची दैवी शक्ती होती, त्यामुळे तो शैतान माझे काय तर माझ्या मित्राला सुद्धा काही करू शकला नाही. मी धन्य आहे की माझ्या सोबतीला माझे भगवंत आहेत. ज्यावेळी मी इयत्ता वर्ग आठवीमध्ये शिकत होतो त्यावेळचा सुद्धा एक अनुभव सांगू इच्छितो. तेव्हा मला खूप गायनाचा छंद होता. कुठे पण कशाचेही कार्यक्रम असले की मी त्यांना विनंती करत होतो की मला गायनाची एक संधी द्या. माझ्यावर सर्व लोक हसत होते, पण आज माझ्या बाबांच्या कृपेने तेच लोक पैसे देऊन माझे कार्यक्रम ठेवतात. आम्ही आपल्या जीवनात खूप हाल अपेष्टा सहन केल्या, पण बाबांच्या आशीर्वादाने आता आम्ही खूप सुखी आहोत. जीवनात खूप अडचणी आल्या तरी माझे भगवंत तसेच महानत्यागी बाबा जुमदेवजी जोपर्यंत सोबतीला आहेत तोपर्यंत मी कधीच घाबरलो नाही व घाबरणार सुद्धा नाही. आता माझा सर्व परिवार सत्य, मर्यादा आणि प्रेमाचे आचरण करीत आहे. बाबांच्या चार तत्व, तीन शब्द आणि पाच नियमांवर चालत आहे. असेच पुढेही चालत राहील असे मी सत्यवचन देतो. तसेच सर्व सेवकांना अशी विनंती करतो की त्यांनी सुद्धा सत्य, मर्यादा आणि प्रेमाचे आचरण करावे, कारण परमेश्वर हा आपल्यामध्येच आहे. त्याला जागृत करा आणि एक दुसऱ्याला सांगण्यासाठी सेवक बनू नका, तर मानवाची सेवा करून खरे सेवक बना. अशी महान कृपा आहे भगवान बाबा हनुमानजींची आणि महानत्यागी बाबा जुमदेवजींची. मार्गात आल्यापासून आमचा परिवार पूर्णपणे सुखी, समाधानी आहे. एवढे लिहून मी माझ्या शब्दांना इथेच विराम देतो. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव अमर चैतरामजी दिघोरे. पत्ता मु बोदरा, पो पिंडकेपार, ता साकोली, जी भंडारा. मार्गदर्शक स्व श्री सार्वे बाबूजी. सेवक क्रमांक चोवीस हजार दोनशे अठ्ठावन्न. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.